सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये साडेसातशे ग्राम तेल घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाल्यांचं प्रमाण हे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खडे मसाले परतले की याच्यामध्ये पंधरा ते वीस हिरव्या मिरच्यांचा ठेचा याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि तो पण छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मित्रांनो, तेल खूप असं तापवायचं नाही, नाहीतर सर्व मसाले आणि जो ठेचा आहे तो जळून जातो. तर हलकंसं गरम असं तेल असलं पाहिजे. आता मी याच्यामध्ये अडीचशे ग्राम कांदा उभा असा चिरून टाकलेला आहे आणि तो तेलामध्ये चांगला परतून घेणार आहे. मित्रांनो, कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये दोन किलो कांद्याची प्युरी मी याच्यात ॲड करत आहे आणि ती आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. कांदा जेव्हा या लेवलला परतला असेल त्याच्यामध्ये एक किलो टोमॅटो प्युरी मी याच्यात ॲड करत आहे आणि ती देखील मी चांगली याच्यामध्ये परतून घेत आहे. कांदा आणि टोमॅटो पेस्ट ही चांगली परतण्यासाठी याच्यामध्ये आता मी लागलीच मिठाचा वापर करत आहे. पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करत आहे. मसाला आता चांगला परतला आहे. आता याच्यामध्ये मी काजू, मगजबी आणि तीळ यांची एक पेस्ट बनवली आहे. त्याचं प्रमाण देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. ते याच्यामध्ये मी ॲड करत आहे. याच्यामुळे ना आपल्या भाजीला थिकनेस असा एकदम घट्ट थिकनेस येतो याच्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता मिक्स झालं आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ॲड करत आहोत. तर त्याच्यानंतर पुन्हा हे देखील चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकत आहोत. मसाल्यांचं प्रमाण देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता आपला मसाला चांगला परतला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. गरम पाणी यासाठी ॲड करायचं जेणेकरून आपली तर्री जी आहे ती चांगल्या पद्धतीने येईल. थंड पाण्यामुळे तर्री भाजीला येत नाही. आता पाणी ॲड करून झाल्यानंतर आपण ना भाजीला चांगली उकळी येऊ देणार आहोत. पहा मित्रांनो, कसे जबरदस्त अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण काबुली चणे ॲड करत आहोत. काबुली चण्यांचं जे प्रमाण आहे ते एक किलो आहे. काबुली चणे हे मी अगोदर शिजवून घेतलेले आहेत जेणेकरून ते सॉफ्ट लागतील. तुम्ही पण मित्रांनो शिजवूनच घ्यायचे, जेणेकरून काय होतं आपण जी ग्रेव्ही करतो ती ती ऑलरेडी थिक असते, मग ते जास्त वेळ शिजवलं तर ते अजून घट्ट होऊन जाते. आणि याच्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला जे प्रमाण आहे तुम्ही पण तुमच्या पद्धतीनं ते ॲड करू शकतात. आता यानंतर मी पंधरा ते वीस मिनटं हे चांगलं शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर आपला छोले मसाला रेडी आहे मित्रांनो सर्व करण्यासाठी. आणि मित्रांनो अशा प्रकारे वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं भाजीला जबरदस्त अशी तर्री आलेली आहे आणि अशा पद्धतीनं आपलं छोले मसाला ही रेसिपी तयार आहे. आणि सर्वात शेवटी आपण मित्रांनो याच्यामध्ये थोडीशी फ्रेश क्रीम वापरणार आहोत, ज्याच्यामुळे अजूनच याची टेस्ट जी आहे ती अजूनच वाढते.
नमस्कार, आज के अन्नदान की तैयारी चालू है. ये chana masala है और साथ में राइस है. इसको हम लोग एक कंटेनर में अच्छे से पैक कर रहे हैं. उसके बाद साढ़े छः बजे तक उल्वे सेक्टर पाँच के सर्कल पे जाएंगे, वहाँ पे अन्नदान शुरू किया जाएगा. ये हमारे गावड़े जी है, गायकवाड़ जी है, ये हमारे गणपत काका जी, सभी के सहयोग से ये आज का अन्नदान की तैयारी चालू है और शाम साढ़े छः बजे से शुरू किया जाएगा अन्नदान देना. नमस्कार.